नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लसणाची चटणी. ही लसणाची चटणी कमी वेळामध्ये बनवता येते आणि चवीलाही खूप छान लागते. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. लसणाची चटणी बनवण्यासाठी 6 टमाटर स्वच्छ धुवून कट केलेत. 2 चमच लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, पाव चमच हळद, 15 ते 20 पाकळ्या लसणाच्या, अर्धा चमच जिरा, 3 चमच तेल. आता आपण टमाटर मिक्सरमधून फिरवून घेऊया. इथे मी न पाणी घालता मिक्सरमधून टमाटर फिरवून घेतले. गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की आपण तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की जिरं घालून घेऊया. जिरं छान असं फुललेलं आहे. आता आपण लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया. इथे मी गॅस मीडियम ठेवला आहे. आता आपण लसूण तेलामध्ये परतून घेऊया. 2 ते 3 मिनटं परतून घेऊया लसूण. खूप जास्त वेळ नाही परतायचा. लसूण परतून झालेला आहे. आता आपण टमाटरची पेस्ट घालून घेऊया. टमाटरची पेस्ट घालून झाली आहे. आता आपण मिक्स करून घेऊया. आता आपण मसाले घालून घेऊया. लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर कमी या जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. उकळी येईपर्यंत मिक्स करत राहायचं. आता आपण प्लेट झाकूया 8 ते 10 मिनिटासाठी. अधूनमधून परतत राहायचं. 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण प्लेट उघडूया. इथे मी चटणी अधूनमधून परतून घेतलेली, तुम्ही बघू शकता घट्ट अशी झालेली आहे. आता आपण मिक्स करून घेऊया. ही लसणाची चटणी ज्वारीच्या भाकरीसोबत मस्त लागते खायला. तयार झाली आपली लसणाची चटणी. आता आपण गॅस बंद करूया. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने लसणाची चटणी बनवा, सगळ्यांना नक्कीच आवडेल. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.